रिमझिम पाऊस पडे सारखा, यमुनेलाही पूर चढे. पाणीच पाणी चहूकडे ग बाई, गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा. तरुवर भिजले भिजल्या वेली, ओली चिंब राधा झाली. तरुवर भिजले भिजल्या वेली, ओली चिंब राधा झाली. चमकून लोतावरती बिजली, चमकून लोतावरती बिजली, दचकून माझा ऊर उडे ग बाई, गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा.